राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा संघटक सोनाजी पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे कळेतील खड्डे भरण्यास सुरुवात. पन्हाळा तालुक्यातील कळे बाजारपेठ मुख्य महामार्गावरील खड्डे गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभागाने मुरुम टाकून भरून घ्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा कळे येथील सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा संघटक सोनाजी पाटील यांनी दिला होता. त्यानुसार खड्डे भरण्यास सुरुवात झाल्याने वाहनधारकातून काही प्रमाणात समाधान व्यक्त होत आहे. पन्हाळा तालुक्यातील कळे बाजारपेठ ही आसपासच्या चाळीस ते पन्नास गावांना जोडणारी प्रमुख बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. परंतु कळे ते पुनाळ फाटा दरम्यान मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने व ऐन पावसाळ्यात त्यामध्ये पाणी तुंबून तळे झाल्याने वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत होती आणि ये जा करणाऱ्या विद्यार्थी व नागरिकांना यामध्ये मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. तसेच गणेश चतुर्थीला आसपासच्या गावातून कळे येथे अनेक नागरिक व तरुण मंडळाचे कार्यकर्ते गणेश मूर्ती घेण्यासाठी येतात. परिणाम रस्त्यांची अतिशय दुरावस्था झाल्याने नागरिकांचे बेहाल होणार होते. त्यामुळे कळेतील सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा संघटक सोनाजी पाटील यांच्यासह कार्यकर्ते व व्यापाऱ्यांकडून सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे भरले नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाने याची दखल घेत कळे बाजारपेठ रस्त्यावरील खड्डे भरण्यास सुरुवात केल्याने नागरिक, व्यापारी व वाहनधारकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी कळेहून अनिल सुतार.
नमस्कार, मी सोनाजी पाटील, जिल्हा संघटक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. मी अ, गेल्या तीन दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाला एक आवाहन केलं होतं की कळे हा एक मुख्य बाजारपेठ आहे. या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं गणेश भाविक भक्त गणपती नेण्यासाठी किंवा इतर साहित्य खरेदी करण्यासाठी येत असतात आणि या रस्त्यात मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडल्यामुळं प्रवाशांची तसेच सर्व गणेश भक्तांची गैरसोय होत होती. सार्वजनिक बांधकाम विभागाला आवाहन केल्यानंतर त्यांनी अवघ्या दोनच दिवसात सर्व खड्डे मुजवून अ, गणेश भाविक भक्तांची होणारी गैरसोय दूर केली. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व अ, अधिकाऱ्यांचे तसेच पी डब्ल्यू डीचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर अ, आणखीन एक आव्हान मला असं करायचं आहे की अ, कळ्यातील व्यापारी, ग्रामस्थ व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या समन्वयानं हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून लोकांची होणारी गैरसोय टाळावी. त्याचबरोबर अ, या ठिकाणी जो व्यापाराचा आणि वाहतुकीचा जो प्रश्न झालेला आहे निर्माण, तो अ, सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण समन्वयानं नक्कीच करू आणि यात आम्हाला सार्वजनिक विभाग सहकार्य करेल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.